शेठ नमस्कार.
नमस्कार.
आज या मैदानामध्ये खरोखरच दोन प्रेक्षणीय बिनजोड झाल्या. नक्कीच दोन्हीमध्ये आपला भुंगा आणि सैराट विजयी ठरला. आजच्या या बिनजोड मैदानाबद्दल सांगा, कसं काही नियोजन केलं होतं आणि खरोखर गुलाल भेटला आज तुम्हाला?
नियोजन आमचं भरपूर दिवसापूर्वी झाले होतं. शिवा म्हात्रे आणि मिलिंद शेटची बात झाली होती आमची. भरपूर दिवस म्हणजे 10 दिवस अगोदर नियोजन झाला होता उसटण्याचा. आणि आम्हाला दोन्ही साईडने गाडी पळवायची होती. पहिले डावीने पळवली, नंतर उजवीतनं पळवली.
दादा, ही आता दुसरी शर्यत झाली, अखंड महाराष्ट्राचं लक्ष लागलं होतं, कारण का एक तुमची पण इच्छा होती का सैराट वर्सेस आपला घोटचा सर्जा ही शर्यत व्हावी म्हणून, कारण का सर्जाचं नाव देखील अखंड महाराष्ट्रावर आहे. मुंबई बिंजोडमध्ये आपलं सैराटचं नाव आहे. एक मैत्रीपूर्ण लढत व्हावी अशी तुमची इच्छा होती आणि ती आज केली. काय बोलताय, कसा आनंद आहे आजचा?
दादा, गाड्या सर्व आम्ही मैत्रीपूर्णच खेळतो, सर्वांचे खेळतो. पण फक्त काय माहिती आहे का, ही बाहेरची लोक कमेंट करतात ना, त्यांनी कमेंट नाही करायची. का तर एवढ्या अंतरात ठोकून तेवढ्या अंतरात कसं आहे, बैल मालकांचा संबंध चांगला असतात, तुमच्या मुलं बैल मालकांचा संबंध बिघडतात त्याच्या मुलं. आणि कोणाच्या बैलाला नावं ठेवू नका, सर्वांचे नंदी एक समान असतात. आणि हे बघा, ज्याच्यामध्ये दम आहे तो बैल जिंकतो.
100%. आज ड्रायव्हर देखील विठ्ठल नाना होता. विठ्ठल नानांच्या कशा प्रकारे तुम्ही धन्यवाद करता? कारण का सुट्टीला मला तर वाटते ती गाडी पुढे होती, त्याच्यानंतर एकदम जसं तू बोलतोस ना की आपला सैराट ओव्हरटेकचा बादशाह, बरोबर त्यांनी करून दाखवलं आज.
मला सैराटवर तुम्हाला सांगतो ना, मला एवढा विश्वास आहे, भरपूर विश्वास आहे सैराटवर. आणि मी म्हणजे छाती टोकून सांगू शकतो, सैराट कोणाची पण गाडी मारू शकतं. म्हणजे मी मोठेपणा नाही सांगत. आणि मी गाडी जमली नव्हती, त्याच्यावरनं जिथे शेडवर पण मी भडकलेलो, शिवा शेडवर पण भडकलो.
बरोबर.
मी सांगितलं ही गाडी जमवा.
हा.
मी बोललो नाव फिरवा म्हणजे फिरवा. तर म्हणजे व्हायचीच होती गाडी, त्याच्यामुळे त्याही ती गाडी कॅन्सल करून आपल्यावर नाव फिरवलं.
नक्कीच एक मागे पण एक तुमची पण इच्छा होती की ही गाडी व्हावी, कुठेतरी बकासूर सोबत पण केल्याची इच्छा होती, कुठेतरी आपल्या बैलाचा स्पीड पण म्हणजे बघा एक मैत्रीपूर्ण लढत असतं, आपल्या बैलाचं स्पीड कसं आहे, आपल्याला एक मोठी शर्यत केल्याची आवड असतं आणि आज खरोखर ती गाडी झाली. काय बोलताय आनंद आजचा?
तुम्हाला खरं सांगायचं म्हणजे आज तर सैराटनी दात काढून तिसरा दिवस झाले, पण तो माझी इज्जती खातीर पळतं आणि सर्व पोरांची इज्जती खातीर पळतं. त्याला मी कालती गेलो तेच बोललो, बाबा माझी इज्जतीचा सवाल आहे, ही गाडी मला काही पण करून मारून दे.
दादा, आज संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागले होते, अखंड महाराष्ट्राची लाडकी जोडी सर्जा आणि बकासूर, खरोखर बैलगाडा क्षेत्रामधले देव म्हणून त्याला ओळख आहे आणि खरं त्यांच्याशी आज शर्यत होती, मनामध्ये काय धाकधूक होती का?
कसं असतं माहितीये का, आपण मनातनं कधी हारायचं नाही. मनातनं ठाम राहिला ना तर 100% विजय होणार. आणि मी शिवाजीला सर्वांना बोललेलो, आमचे कदम साहेब आहेत, कदम साहेबांनी मला पहिले सांगितलं, शेठ गाडी 101% आपली होणार, टेन्शन घेऊ नका, गाडी होणार. आणि मला माझ्या बैलावर भरपूर विश्वास आहे आणि त्याच्यामध्ये भुंगा पण काही कमी नाही. आणि मी शिवा शेठला पण पहिले बोललेलो, भुंगा कुठं कमी पडणार नाही सैराटला. आणि सैराटला समोर गाडी असली तर गाडी 100% ओव्हरटेक करेल. आणि विठ्ठलांना पण मी बोललो की तुम्ही टेन्शन घेऊ नका, सैराटला समोर गाडी असली 100% ओव्हरटेक करणार.
आज खरोखर नक्कीच म्हणजे अखंड महाराष्ट्राचे लक्ष लागलं होतं या शर्यतीकडे आणि शर्यत सुटायला पण लगेच म्हणजे गेली आणि लगेच सुटली. कसं काय म्हणजे एवढं पण लवकर नियोजन केलं किंवा कशा प्रकारे कमिटीचा धन्यवाद करताय तुम्ही?
कमिटीचे धन्यवाद करू तेवढं कमी आहे, का तर ही गाडी महत्वपूर्ण होती, प्रेक्षकांची बघासारखी गाडी होती. पावसाच्या मुला कमिटीने निर्णय घेतला का ही गाडी आपण लवकर सोडू.
आणि आज सोबत एवढी सगळी मंडळी, तरी पण तो कुठेतरी गुलालामध्ये तुम्ही सगळ्यांना शांत करत होता.
दादा कसं आहे माहिती आहे का, आम्ही मैत्रीपूर्ण गाडी खेळतो आणि आम्हाला हे बघा गाडी हे शर्यती क्षेत्र हे मैत्रीपूर्ण खेळलं तर चांगलं आहे. काय भांडणं करून आणि कोणाला टसन देऊन काय होत नाही, प्रत्येकाचा दिवस येत असतात.
आज समोरची गाडी जरी पराभव झाली असेल, काय सांगाल तुम्ही?
हे बघा, बकासूरची बरोबरी कोण करू शकत नाही. बकासूर देव आहे आणि देव राहणार आणि तो बादशाह आहे, बादशाह राहणार आणि घोटच्या सर्जाची पण बिनजोडचा बादशाह आहे तो. त्यांना हरवले म्हणून आम्हाला काय आनंद नाही, काय तर आमची मनाची इच्छा होती म्हणून. आणि असं काय नाही, ते पण आमचं शिवाशेटचं आमची मैत्रीचा संबंध आहे त्यांच्याशी. आणि आमची बकासूरची ना सैराटची गाडी पळणार पण होती, पण काही कारणास्तव गाडी कॅन्सल झाली आमची.
दादा बघा, आता तुम्ही एवढं चांगले म्हणजे शब्द बोलता, दुसऱ्याची जरी नंदी असली तरी पण एक कुठं ना कुठेतरी मैत्रीचं प्रतीक दाखवता. पण कमेंट सेक्शन मध्ये याच्यामध्ये पण हे बघा, तुमच्या बैलावर तुम्हाला विश्वास आहे, तुम्ही तर बोलणार की बाबा हा आमचा सैराट आहे म्हणून ओव्हरटेकचा भाषा आहे, पण अशाने पण कुठेतरी लोक लगेच ट्रोल पण करतात, काय सांगताय त्यांना?
हे बघ, मी ट्रोलच बोललो ना तुम्हाला मगाशी. ट्रोल काय माहिती का, कोणाच्या बैलाला आपण नावं ठेवणार कोण नाही. समाजला प्रत्येकाचा बैल आहे, प्रत्येकाला विश्वास असतो, म्हणून ते हिशोबात नाव फिरवतो माणूस. आणि मला सैराटवर ते मला विश्वास भरपूर आहे, कुठली पण गाडी कुठे पण मारू शकतो आणि त्याला बैल चांगला असला कोणती पण गाडी मारू शकतो.
आणि आज सैराट खरोखर चांगला गुलाल केलाय, दोन गुलाल केलाय. पहिली गाडी पण एक चांगली मोठी होती, दोन्ही गुलाल केलाय. कसं काय नियोजन करताय पुढचं?
पुढचं नियोजन आता बैल थोडा आरामावर राहील का तर बैलांनी दात काढले, पण आमच्या मनात अजून एक गाडी खेळायची आहे शिवाशेटच्या माझ्या मनात. ती गाडी खेळल्या तरी आम्हाला म्हणजे हे होणार नाही. आमचा स्वप्न आहे ती गाडी खेळायचा, तर ती गाडी खेळू तेव्हा तुम्हाला बाईटमध्ये सांगू आम्ही का आम्हाला हे स्वप्न पूर्ण झाला.
ओके, म्हणजे जेव्हा गाडी केला त्याच्यानंतर काय हिंट देऊ शकता का कधी काय?
हा, त्याच्यानंतर होईल, 100% होईल. आजच झालं असं काम, पण थोडा आम्ही लेट आलो. शिवाशेट थोडा बाजूला लग्न होता आणि शिवाशेट पुढे आलता, पण बैलच घरी होता, त्याच्यामुळे नाव फिरवलं नाही आम्ही.
बरोबर, म्हणजे एक चांगली मग अजून एक प्रेक्षणीय. आता बैलाच्या स्पीड कडे बघता काय वाटतंय? म्हणजे खरोखर महाराष्ट्रात असा नंदी, आताच मिलिंद शेटशी बोललो, मिलिंद शेटनी पण सांगितलं की एक नंबर पलता आणि सध्या टॉपला आहे आपला सैराट. काय सांगताय, काय बघताय तुम्ही?
हे बघा, मी बोलून फायदा नाही आणि आपली पोरं बोलून फायदा नाही, पब्लिकनी बोललं पाहिजे, फॅन फॉलोअर्सनी बोललं पाहिजे का सैराट पळतंय. आपण बोलून काय, बघा आता माझं दुसरं वासरू पण आहे, मी सांगतो जाम पळतो, पण पब्लिकनी बोललं पाहिजे.
बरोबर आहे, कुठेतरी पब्लिकने बघितल्याच्या नंतर पण. आता आज बघतोय आपल्या घेसर गावचं नाव पण एवढं मोठं वरपर्यंत नेतं, त्याच्यामध्ये कुठेतरी सुनील शेटचं नाव लागतंय आज संपूर्ण वरती न्यायला. बैलाच्या मुळे तुमचं नाव कुठेतरी मोठं होतं, इकडे आपल्या जितू शेटचं नाव मोठं होतं, काय बोलताय?
आता बोलायचं म्हणजे काय झालं माहितीये का, आता आमच्या गावातले लेडीज पण शर्यती बघतात आणि त्या दिवशी मला बोलवत तेव्हा भाऊ आम्ही बैलाची शर्यत बघतो, म्हणजे एवढा आनंद वाटतं का लेडीज सुद्धा, लेडीजला पण शर्यतींचा येड लागले सैराट मुलं गावातल्या.
दादा आज बघतोय बघा एकदम शांत आहे, पण पळायला तेवढंच चप्पल, म्हणजे असं त्याच्याकडे बघून वाटत नाही की खरोखर आपला डोंबिवली एक्सप्रेस सैराट एवढा म्हणजे पळत असेल.
स्वभावाला शांत आणि पलाला अतिशय चपल, काय बोलताय?
तो आमच्यासारखाच आहे, स्वभावाला शांत आहे आणि कार्यक्रम करेक्ट करणार.
<laughs> खरं कार्यक्रम करणार. आज दोन्ही मालक एकत्र, कसं काय आनंद आहे दोन्ही मालकांचा?
आनंद म्हणजे मी जिथे शेटला पहिलेच बोललेलो का गाड्या दोन केल्याच्या आणि नाव येईल त्याच्यावर फिरवायचा. मला सैराटवर मी एवढा विश्वास आहे की मी कदम साहेबांना, मी दात काढले त्याच्यामुळे मी कदम साहेबांना बघायला बोलवलेलं सैराटला कसा आहे तो. तर कदम साहेब काल आले, बैल एक नंबर फ्रेश आहे, बैल बिंदास दोन्ही साईडने गाडी केला तुम्ही. आणि कदम साहेबांचा भरपूर सपोर्ट असतो. आमचे विशाल बिराडे झाले, शिवा म्हात्रे यांचा भरपूर सपोर्ट असतो.
आज खरोखर दोन्ही महाराष्ट्राचे लाडके नंदी पळाले. भुंगा पण पब्लिकला एक नंबर पडतो. भुंगाबद्दल काय मत आहे तुमचं?
भुंगा दोन्ही साईडचा बादशाह आहे आणि भुंगा पण चांगलाच पळतो. काही कारणास्तव कसा नियोजन चांगला असला तर बैल 100% गुलालात राहील. आणि मिलिंद शेट पण चांगले आहेत, रोयल आहेत माणसा, आणि त्यांच्याबद्दल बोलू तेवढा कमी आहे मिलिंद शेटबद्दल.
आज एवढी सगळी पब्लिक होती, जशी म्हणजे ही शर्यत जमली ना तशा अड्ड्यामध्ये म्हणजे पब्लिक पण वाढली, फॅन फॉलोअरनी गर्दी गेली, काय सांगताय?
फॅन फॉलोअर आता आम्ही जास्त सोशल मीडिया नाही करत आणि आम्हाला हे सोशल मीडियात जास्त आवड पण नाही आहे. का तर हे कमेंट जास्त करतात ना, त्याच्यामुळे आम्ही बाईट दिले. का तर कोणाच्या बैलाला नावं ठेवू नका, प्रत्येकाचा नंदी असतं आणि प्रत्येकाच्या नंदी धमक असतं, तो धमक पूर्ण करणार.
नक्कीच दादा, शुभेच्छा असतील. आज या उसाटण्याच्या मैदानामध्ये चांगले गुलाल केले, खरोखर शुभेच्छा असतील तुम्हाला. हा नंदी आहे ना, असं लागणं म्हणजे प्रत्येकाच्या नशिबात नसतं, आज तुमच्या नशिबी लागताय. कशा प्रकारे म्हणजे धन्यवाद करताय त्या सैराटचं तुम्ही की खरोखर तू आज आमच्या दावणीला आलास?
मेन गोष्ट म्हणजे काय म्हणजे भाऊ, आपली मालकाची नीतिमत्ता साफ पाहिजे आणि आपण जर दुसऱ्याच्या बैलाला चांगला बघला ना, आपले दावणीला 100% बैल लागणार. आणि ते आमचे शिवाजी झाले, आमचे सर्व पोरांची म्हणजे नीतिमत्ता साफ आहे आणि आम्ही कोणाच्या बैलाचा वाईट बघत नाही.
नक्कीच दादा, शुभेच्छा असतील तुम्हाला.
धन्यवाद.
धन्यवाद. मित्रांनो, स्वतः बैलाच्या मिलिंद शेठ
या.
ना ना या फोटोकडे.
पाया पडून घेतला. आणि शेठ नमस्कार.
नमस्कार.
आज खरोखर सैराट आणि भुंगा एक चांगली गाडी पळाली आणि खरोखर गुलाल घेतला. सोबत विठ्ठल नाना देखील आहेत. काय सांगाल, कशा प्रकारे तुम्ही धन्यवाद करता आज या सैराटचं, नानांचं किंवा भुंगाचं?
नाना एवढ्या लांबून आमची गाडी हाकल्या, नानाचे पहिले धन्यवाद मानतो आम्ही. आणि सैराट बोललो तर सैराट ओव्हरटेकाचा बादशाच आहे आणि पहिली शर्यत पण आमची झाली आणि दुसरी शर्यतीला आम्ही दोन्ही साईडनी नाव ठेवलं आणि आमच्यावर सचिन शेट घर त्यांनी नाव फिरवलं.
दादा, ही गाडी जेव्हा म्हणजे जुळली तेव्हा असं म्हणजे मनामध्ये काय होते का धाकधूक वगैरे?
मनामध्ये काय नाही दाखवू, आमच्या बैलावर आम्हाला विश्वास आहे, आम्ही गाडी मारू तर मारूच.
आणि आज खरोखर एवढा म्हणजे महाराष्ट्राच्या नजरा लागल्या होत्या या गाडीकडे, खरोखर करून दाखवला आज सैराटने आणि भुंगाने. काय बोलताय? बघा, दोन्ही नंदी पळून पण होत नाही. सुट्टी मेकरचं काम असतं, ड्रायव्हरचं काम असतं. त्यांनी कोणतीही चूक न केली आणि आज खरोखर तुम्हाला गुलाल भेटला. आज या गुलालाच किती महत्व आहे तुम्हाला?
या महाराष्ट्रामध्ये एक नंबरची टॉपची शर्यत आपली भोंगा आणि सैराटची झाली.
100%. आणि आजच्या या मैदानामध्ये सगळ्यांच्या म्हणजे नजर लागली, सगळी जण बोलत होते की मैत्रीपूर्ण शर्यत व्हायला पाहिजे आणि खरोखर झाली.
100% मैत्रीपूर्ण शर्यत झाली आपली.
आजचा या गुलाल कोणाला समर्पित करताय तुम्ही?
आजचा गुलाल काय, आता सर्व पब्लिकला समर्पण करतो आम्ही.
नक्कीच दादा, शुभेच्छा असतील. हो, आज कशा प्रकारे जल्लोष असणार आहे आज घरी?
जल्लोष बिल्लोष आहे तसंच आपला जल्लोष, जास्त जल्लोष करून पण चालायचं नाही, आपला रेग्युलर आहे तसंच करायचं.
कशा प्रकारे म्हणजे आज आनंद आहे तुमचा खरोखर, म्हणजे एक मोठी गाडी आहे.
आता एवढी शर्यत, एवढी मोठी शर्यत झाल्यानंतर आनंद असणारच सर्वांना. आम्ही काय असलो ना दुसरे काय असले, सर्वांना आनंद आहेच.
नक्कीच आज बघा स्वतः मिलिंद शेट येऊन बैलाच्या पाया पडले, खरोखर म्हणजे महादेवाचाच नंदी म्हणून एक दर्शन देखील घेतलं. कसं वाटतं जेव्हा म्हणजे आपल्या नंदीला पण प्रत्येक म्हणजे मोठे मोठे गाडा मालक पण ओळखतात किंवा जवळ येतात?
आनंद वाटतो की आपला बैला बोले आपलं नाव होतो आणि पब्लिक सुद्धा आपल्या ठाणे रायगडचं नाव होतं. एवढीच आपल्या याच्यापूर्वी काय पाहिजे आपल्याला.
शुभेच्छा शेठ, धन्यवाद.